भीमशक्ती वाहतूक सेनाचे सातारा जिल्हाध्यक्षपदी फिरोज मुल्ला. जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर फिरोज मुल्ला यांना नियुक्ती प्रमाणपत्र देताना मानव कल्याणकारी संघटना संस्थापक अध्यक्ष सलीम पटेल, जावेद नायकवडी, प्रशांत थोरोडे, दिलावर शेख तसेच भीमशक्ती सामाजिक संघटना सातारा जिल्हाध्यक्ष मान्य नगरसेवक आनंदराव लादे यांच्या हस्ते फिरोज मुल्ला यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच ग्रामपंचायत सदस्य, मातोश्री ग्रुपचे नवाज सुतार व सावकार युवा मंच, गावातील विविध संघटना व सर्व ग्रामस्थ, ॲडव्होकेट सुनील जाधव, कुंदन वाघमारे, अमित शिरसट तसेच आजी माजी सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मान्य राज्यसभा खासदार भीमशक्ती संस्थापक अध्यक्ष रामचंद्रजी हंडोरे तसेच भीमशक्ती मुंबई प्रदेशाध्यक्ष शशिकांत बनसोडे व भीमशक्ती अध्यक्ष कामगार नेते सिद्धार्थ मोकळ यांनी फिरोज मुल्ला यांना फोनवरून अभिनंदन व शुभेच्छा दिला. सातारा जिल्ह्यातील वाहतूक प्रश्न सोडवण्यास अधिक ताकदीने प्रयत्न करणार असल्याचे फिरोज मुल्ला यांनी यावेळी सांगितले. तसेच फिरोज मुल्ला यांना वाढदिवसाच्या यावेळी शुभेच्छाही देण्यात आल्या. संतोष कदम, SK crime news, Karad.